हॅलो फ्रेंड्स, मी प्रज्ञा. स्वागत आहे तुमचं Pradnya _ Suyog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आता वाजले दुपारचे 11:30. सुयोग गेलेत आमच्या काजूच्या बागेमध्ये. सगळी कामं आवरून वाड्यातली, माझं जेवणसुद्धा झालं आहे. फक्त आज मला सुकट आणि वांगं बनवायचं आहे. बाकी टोमॅटोचं सार, भाकरी, भात हे बनवून झालं आहे. आणि खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवते. ह्याच्या आधी एक दोन व्हिडिओ एकदम असे शॉर्ट शॉर्ट असं बनवलेले आहेत, जसं वेळ मिळेल तसं, कारण की आई पप्पा बहीण आले होते, त्यामुळे ना व्हिडिओला अजिबातच वेळ मिळाला नाही. आणि मोबाईल हातात घेण्याची इच्छा पण होत नव्हती, कारण सगळी माणसं होती घरामध्ये, तर खूप बरं वाटत होतं. त्यामुळे असं मोबाईलकडे माझं लक्ष जातच नव्हता. अगदी नेटसुद्धा मी ओपन करून बघत नव्हती की मेसेज वगैरे असं काहीच. त्यांच्यामध्येच वेळ गेला. आणि आता मुंबईला गेलेत आई पप्पा बहीण, तर आता घर आमचं रिकामी झालं आहे. आणि आमची राणी ना इथे झोपली आहे. तरी बघा आमची राणी, हिचं नाव आम्ही ठेवलं नव्हतं, पण आई आणि पप्पांनी हिचं नाव राणी ठेवलं आहे. आणि हिचं ना खूप जमायचं त्यांच्यासोबत, म्हणजे जास्त करून पप्पांसोबत. एक दिवस अशी ना शांतच होती, काय खात पीत पण नव्हती, कारण ना तिला पण 5-6 दिवस ना सवय झाली होती त्यांची. सगळीकडे असं गजबजाट होतं ना, मेन म्हणजे आवाज होता. रात्री 12-12 वाजेपर्यंत आम्ही असं बाहेर बसायचो, बरं वाटायचं. तर चला, सुयोग बागेत गेलेत, माझं थोडंफार काम आहे ते मी आवरते आणि त्याच्यानंतर बघू काय करायचं आहे काय नाही करायचं आहे. आता ना ऊन पण खूप आहे, ऊन खूप असल्यामुळे ना बाहेर काय काम करण्याची इच्छा होत नाही. तसं तर आता काहीच नाही आहे काम करण्यासारखं, काजूचंच काम आहे सर्व बागेतलं. पण भाजी वगैरे जी लावली होती ना तीसुद्धा उन्हाने करपून जाते, म्हणजे पाण्याचा थोडा शॉर्टेज आहे आमच्या इकडे. त्यामुळे वांगी आहेत फक्त, कारली आहेत, काकडी होते आणि एक केळ पण आम्ही ना तोडली आहे, म्हणजे पसवली होती ती केळ तयार पण झाली, तर एक तोडली, तर त्याचा व्हिडिओसुद्धा ना मला करायला वेळ नव्हता. ठीक आहे, अजून आहेत, अजून दुसरी केळ आहे, ती तोडताना वगैरे नक्की दाखवेनच तुम्हाला मी. काय गं राणी? आणि राणीला ना ती पण इथे आल्यापासून पटकन सगळं काही शिकली आहे. बस म्हटलं तर तिकडे बसते, ये म्हटलं तर येते, म्हणजे तिला पण आता आमचा लळा लागला आहे एवढ्या दिवसात. 8 दिवस पण नसतील झाले तिला. तर लाल माठ हिरवा माठ असं आता भाजी नाही आहे, हिरवा माठ आहे, 2-4 दिवसानंतर तो तयार होणार आहे. जवळा पाण्यात टाकलाय, वांगींच्या फोडी करून ठेवले, कांदा टोमॅटो आणि आलं लसूणची पेस्ट टाकली. मला फारशी सुकी मच्छी आवडत नाही आणि खूप वर्षानंतर मी बनवते, कारण मी खात नाही त्यामुळे हे पण खात नाही. एकाला बनवायचं एकाला नाही असं होतं, म्हणून मी दोघं पण खात नाही. पण आई आणि ताईच्या तोंडातनं सारखं होतं वांगं आणि सुकट, वांगं आणि सुकट, म्हणून मग मला पण थोडी ना अशी चव आल्यासारखी झाली. म्हटलं बघूया करते. वांगी काय आपल्या परसबागेत आहेतच आणि सुकट माझ्याकडे नव्हतं पण घरातून आणलं आहे. कोलिमच आम्ही बोलतो, पण ते सुकट सुकट आता माझ्या तोंडात बसलं पटकन 2-4 दिवसामध्ये. तर आता करते, कांदा टोमॅटोवरतीच करते, पटकन असं होऊन जाईल. आणि ह्याच्यामध्ये ना आंबा असताना म्हणजे कैरी तर अजून टेस्ट वाढते, पण आता ना आंबे नाही आहेत. बघूया हे आणतील तोपर्यंत, म्हणजे आमच्या बागेत तर अजूनपर्यंत आंबे नाहीच आहे. यावर्षी ना सगळीकडेच आंबे कमी आहेत. कैरी असती तर बरं झालं असतं. हे येईपर्यंत काय माझं होऊनच जाईल, कारण मी वाट बघत काय बसणार नाही. असली तर ठीक, नसली तरी पण काय कोकम आहेतच आपल्याकडे. इकडे मी पाण्यातून कोलीम असा पिळला आहे आणि ह्याच्यामध्ये टाकला आहे. वांगं काय पटकन शिजून जातं, वांगी शिजायला वेळ जात नाही. आणि आता ह्याच्यामध्ये थोडंसं गरजेपुरतं पाणी टाकीन, मीठ टाकीन आणि कोकम टाकीन. 4 कोकम टाकले, चवीप्रमाणे मीठ टाकले. मीठ तर बेदाणेच टाकायचं असतं, कारण सुक्या मच्छीमध्ये मीठ हे असतंच. मी सुक्या कोलीम आणि वांग्याची रेसिपी काही शेअर नाही करत आहे, बनवतेच आहे खूप वर्षानंतर, तर म्हटलं दाखवूया व्हिडिओमध्ये. रुटीन आपला व्हिडिओ असतो तर, कारण तुमच्यापैकी काही जणींची वेगळी पद्धत असेल बनवायची आणि काही जणी ह्याच्यापेक्षासुद्धा छान बनवत असतील. त्यामुळे ना मी व्हिडिओ असा रेसिपी अशी शेअर नाही करत आहे की तुम्ही करून बघा असं वगैरे. मी बनवतेच आहे तर म्हटलं आपला रुटीनचा व्हिडिओ तर त्याच्यामध्ये दाखवू. राणी भोकत होती म्हणून मी ना बाहेर बघायला आली, तर इकडे रानामध्ये माकड आलं होतं पहिल्यांदाच राणी आल्यापासून, कारण एवढे दिवस माकड येत नाही आहेत. काजूच्या बागेत असतात ती बोंड खात. ऊन बघा किती रखरखीत ऊन आहे. आणि इथे आम्ही काजूची बोंड म्हणजे काजू सगळे ठेवले आहेत बागेतले आणून, थोडेसे काढून झाले. काल रात्री काळोख पडला म्हणून काढायचे राहिलेत. आता सुयोग परत ह्याच्यात येऊन ॲड करतील, मग ते एकदमच संध्याकाळी बसणार सावलीमध्ये. ह्या उन्हात आता काय बसणार काम करायला. चला जरा ना पुढे जाते आणि दाखवते. काकडी पण बघा लागले, आता काकड्या खाऊन झाल्या, ते आता काढते मी, नाहीतर ना माकडं काही ठेवणार नाही. पटकन आले आणि हिचा काही लक्ष नसलं तर आमच्या राणीबाईचा, कारण तिनं कोंबड्या पण आता ना जास्त करून आतमध्येच राहतात, गरम होतंय म्हणून. त्यांना तर आम्ही सोडतच नाही, फक्त संध्याकाळी पाय मोकळे करायचं म्हणून जरा सोडतो. ही पण आतमध्ये. आणि पिल्लं बघा, 10 पिल्लं होती, त्यातली आता 6च राहिली, कारण ना गरमीमुळे 4 पिल्लं मेली.
आणि हिला बसवली अंड्यावरती. आता गरमीमध्ये किती पिल्लं काढेल काय काढेल काय माहिती नाही, ते बघू तिचे 21 दिवस पूर्ण होतील तेव्हा. सुयोग आलेत बागेतून, त्यांच्यासाठी बेडं उघडायला गेली होती आणि सगळा वास आहे पूर्ण बोंडूचा. कसं बघा सुयोग आले म्हणून लगेच जेवण वाढलंय तिला, थोडंसं जेवली, गरम होतंय ना तिला पण. एवढं उन्हातानातून सुयोग जातात, त्यामागे ही मेहनतच असते, तेव्हा कुठे हे जमा होतात. नाही गेलं तर काहीच नाही भेटणार. हां, नाही गेलं तर दुसरे घेऊन जायला आहेतच रेडी, पण ह्याच्या मागची मेहनत कोणाला दिसत नाही ना. हां,
नाही दिसत मेहनत नुसतं.
मेहनत नाही दिसत पण हे दिसतं.
हातात
<laughs>
शेतात काजू ते.
काजू फक्त दिसतात, त्यामागे काय मेहनत असते. उन्हात इकडची सगळी वाड्यातली कामं आवरून ते भर उन्हामध्ये हे पण करायला जातात, काजू गोळा करायला जातात. असो, आपली मेहनत आपल्याकडे. हां, आता जरा मळब आली, अजून जेवायचं बाकी आहे, सुयोगची अंघोळ बाकी आहे आणि त्याचबरोबर ही आमची अशी गाडी पण खराब होते, ती धुवायला लागते. मग सुयोग चालले आता डेअरीमध्ये मला काम देऊन, जे की तुम्ही सकाळी बघितलं, दुपारी बघितलं, सगळी काजू आणले तर ते बोंडं वेगळी आणि बिया वेगळ्या करायच्या आहेत.